नमस्कार, Geeta's Recipeमध्ये मी आज कच्च्या पोह्याचा चिवडा कसा करायचा हेच दाखवणार आहे. या चिवड्यामध्ये लसूण वापरलेला नाही आणि तेलकटही नाही आहे, अजिबात हाताला तेल लागत नाही. तेव्हा हा चिवडा कसा केला आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गॅसवर एक आपण मोठं भांडं ठेवायचं आहे, पसरट भांडं, म्हणजे हलवायला चांगलं येतं. आणि त्याच्यामध्ये एक तीन चमचे तेल घालायचं आहे. आणि ते तेल कडल्यानंतर इथे पातळ पोहे मी तीनशे ग्रॅम घेतलेले आहेत. ते तेल कडल्यानंतर हे पोहे टाकायचे आणि दोन चमचे हळद घालायचे आहे. तो व्हिडिओ माझा इथं स्किप झाला आहे. आणि एकदम बारीक गॅस करून हे हलवत राहायचं आहे. पोहे जोपर्यंत कुरकुरीत होत नाहीत तोपर्यंत आपण हलवत राहायचं आहे. हे बघा, तर पोहे आता हे बघा, पोहे एकदम असे कुरकुरीत झाले आहेत. असे कुरकुरीत हाताला लागले की हे पोहे दुसऱ्या भांड्यात काढून ठेवायचं आहे आणि तेच भांडं परत ठेवायचं आणि एक मोठा डाव तेल घालायचं आहे. आपण जे आमटी घेतो पळी, त्या पळीनं एक पळी भरून तेल घालायचं आहे. आता तेल कडलं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायचं, परत जिरे घालायचे आहेत आणि हिंग घालायचं आहे. जरा जास्ती हिंग घालायचा. आणि त्यात एक पंधरा मिरच्या घेतल्या आहेत चिरून, त्या घालायच्या आहेत. मिरच्या जरा चांगल्या भाजायच्या तेलामध्ये. मिरच्या चांगल्या भाजलेल्या आहेत. आणि त्यात आता एक वाटी खोबऱ्याचं काप पातळ असे चिरून घ्यायचे आहेत, ते त्यात भाजायचे आहेत चांगले. हे बघा, भा खोबऱ्याचे काप चांगले भाजलेले आहेत. कढीपत्ता घालायचा आहे अर्धी वाटी. हा वाळलेला कढीपत्ता मी घातलेला आहे इथे. ते हलवायचा तेलामध्ये. गॅस बारीकच ठेवायचा आहे, मोठा करायचा नाही. शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतलेत भाजलेले, ते घालायचे आहेत. परत अर्धा पाव डाळ घेतलेले आहेत, ते घालायचं आहे त्यात तेलामध्ये, तेही हलवायचं, जरा परतून घ्यायचं आहे. आता हे सगळं परतून झालं. आता हे सगळं साहित्य परतून झालेलं आहे. यात दोन छोटे चमचे हळद घालायचे आहेत मसाल्याच्या डब्यातले. एक टेबलस्पून गरम मसाला घालायचा आहे. मसाला घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर एक चमचा साखर घालायची आहे.
साखर घालून हे सगळं हलवायचं आहे. मीठ साखर हे सगळं चांगलं हलवायचं. आणि आपण इथे तीनशे ग्रॅम चिरमुरे घेतलेले आहेत, ते चिरमुरे घालून त्यात हलवायचं आहे. हेही एकसारखं करायचं आहे. चिरमुरेसुद्धा बारीक गॅसवर हलवत राहायचं आहे, जोपर्यंत कुरकुरे होत नाहीत तोपर्यंत चिरमुरे हलवत राहायचे आहेत. चिरमुरे कुरकुरीत झालेले आहेत. आता ते आपण पोहे भाजून ठेवलेले ते चिरमुऱ्यामध्ये घालायचे आहेत आणि हे दोन्ही एकसारखे करायचे आहेत. गॅस बारीकच आहे, गॅस बंद केलेला नाही आहे. आता हे एकसारखं करायचं आहे. हे एकसारखं झालेलं आहे. आता एकसारखं झाल्यानंतर पण दोन मिनटं अजून हे बारीक गॅसवर परतायचं. आणि तुम्हाला जर ह्यात मीठ साखर कमी वाटलं तर तुम्ही वरून घालू शकता आणि हलवू शकता परत. आता हे दोन्ही पण दोन मिनटं झालेलं आहे हलवून. आता आपला हा चिवडा तयार झालेला आहे, कच्च्या पोह्यांचा चिवडा. आणि आता गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यानंतर हा पाव किलो फरसाणा आहे तो त्यात मिक्स करायचा आहे. तुम्ही फरसाणा घाला किंवा नुसती शेव घाला, तुमच्या आवडीनुसार त्यात मिक्स करायचं आहे. आणि हे मिक्स केल्यानंतर आता गॅसवरून खाली उतरून ठेवायचं आहे. हा चिवडा अजिबात तेलकट झाला नाही, तेव्हा हातालासुद्धा तेल लागत नाही. जास्त तेलकट न खाणाऱ्या लोकांना हा चिवडा खूप चांगला आहे आणि चवीलाही छान होतो. तुम्ही एकदा नक्की करून बघा. कच्चे पोह्यांचा चिवडा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा. माझा व्हिडिओ जे पहिल्यांदा पाहत असतील त्यांनी माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. इथून पुढे आणखीन मी नवीन नवीन असे रेसिपी घेऊन येणार आहे. चला तर पुन्हा भेटूया Geeta's Recipeच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.